नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
राज्यातील वाढत्या श्वान हल्ल्यांच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने राज्यव्यापी धोरण लागू करण्याची मागणी आमदार अमित गोरखे यांनी विधान परिषदेत केली.
मला यातनं आपल्याला मंत्री महोदय हेच सांगायचं आहे की आज आपण धोरण ठरवलं होतं की कुत्र्यांचं खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी श्वान प्रेमी सगळीकडेच आहेत, श्वानांवर खऱ्या अर्थानं प्रेम केलं पाहिजे, त्यांना सांभाळलं पाहिजे, परंतु नसबंदी न झाल्यामुळं आज या श्वानांचं प्रमाण प्रचंड वाढलंय. आज प्रत्येक मतदारसंघात जर आपण गेला, वॉर्डात गेला तर दररोजची घटना आहे की श्वान कोणाला कोणाला चावतंय, लहान मुलांना अटॅक करतंय. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात असे प्रकार घडतायत आणि आज सध्या हा श्वानांचा सुळसुळाट सगळीकडे आहे. मनपाच्या ह्या चुकीच्या धोरणामुळं, हस्तक्षेपामुळं या श्वानांवर कंट्रोल राहिलेला नाही. त्यामुळं मला असं वाटतं की या या पद्धतीचं धोरण, भटक्या श्वानांना कंट्रोल करण्यासाठीचं जे धोरण आहे ते सध्या फेल आहे, महाराष्ट्रातलं आणि केंद्रातही फेल आहे. म्हणून हे धोरण आपण महाराष्ट्रात व्यवस्थित आणणार आहोत का, यामध्ये पारदर्शकता आणणार आहोत का? आणि